नमस्कार, Chaya's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज नवीन काहीतरी दाखवणार आहे, ते म्हणजे उपवासाचे कुरकुरे. तर चला तर मग आपण करायला घेऊया. आज मी बनवणार आहे वेगळा असा पदार्थ उपवासाचा बनवणार आहे. तर तो म्हणजे उपवासाचे कुरकुरे बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, छोटे छोटे मी 4 बटाटे घेतलेत आणि 1 कप वरीचे पीठ घेतले, चिली फ्लेक्स 1 चमचा घेतले आणि मीठ घेतले चवीनुसार. तर आपण आता हे शिजवून घेतलेले आहे मी बटाटे, ह्याचे आपण साल काढून घेऊया. हे बघा, इथं आपण आता हे बटाट्याचे साल जास्त शिजवलेले नाहीत बटाटे, मी जरा थोडेसे कच्चे शिजवलेत. हे बटाट्याचे साल आपण काढून घ्यायचे. हे बघा, इथं माझे बटाटे सोलून झालेत. आता मी ह्याला खिसून घेणार आहे. हे बघा, असं खिसून घेणार आहे. असेच आपण आता सगळे बटाटे खिसून घेऊया. हे बघा, इथं माझं बटाटे खिसून झालेले आहेत. तर आपण आता एका ताटात काढून घेऊया आणि याला चांगलं मॅश करून घ्यायचं असं. आता आपण याच्यामध्ये आपण वरीचं पीठ घेतलं नाही, हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं आहे याच्यात. चिली फ्लेक्स तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं घालू शकताय. याच्यात आपण लाल तिखट थोडंसं टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता आपण हे मळून घेऊया. हे बघा, इथं आपण असं पहिल्यांदा पाणी घालायचं नाही, जसं लागलं तर घालायचं आहे. हे बघा, इथे मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता हे पण राहिलेलं पीठ याच्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं पाणी हे करून घालायचं आहे. एवढं आपल्याला बास होतं याच्यातच असं मळून घेऊया चांगलं. हे बघा, इथं माझं पीठ मळून झालेलं आहे बघा.
आपण आता याचे पाडून घेऊया आपण. बघा, माझं चांगलं पीठ म्हणजे भिजलेलं आहे. आपण आता याचे कुरकुरे बनवून घेऊया. थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. हे बघा, असं हातावर बनवून घ्यायचे. हे बघा, असे आपण कुरकुरे बनवून घेऊया. जरा थोडासा तेलाचा हात घ्यायचा. हे बघा, असे पण करून घेऊया कुरकुरे. हे बघा, इथं माझे थोडेसे असे हे करून झाले, ते हे मी शेवग्यानं पाडलेत. आता आपण तळून घेऊया. तर माझं तेल गरम झालेलं आहे, आपण आता त्याच्यात सोडून घेऊया. तर असं आपण हे उलाटण्यावरती घेऊन सोडायचे आहे. हळू शिस्तीत सोडायचे आहेत. त्याला आपण हलवायचे नाही आता, थोडेसे सेट होईपर्यंत. नाही हलवले तर आपले मोडू शकतात, म्हणून हलवायचे नाही. आणि बारीक गॅसवरती हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तर आपले सेट झालेले बघा. हळू असं आपण हलवून घेऊया. हे बघा, छान आपले असे कुरकुरे तळलेले आहेत बघा बारीक गॅसवरती. आपण आता काढून घेऊया. बघा किती छान असे सुंदर झाले आहेत, मी हातावरच केलेले आहेत. आपण आता काढून घेऊया प्लेटमध्ये. बघा किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय. तर आपण आता दुसरे पण असेच टाकून घेऊया. असे उलाटण्यावर घ्यायचे आणि टाकायचे, म्हणजे मोडत नाहीत आपले.
पण आता हे बारीक गॅसवरती तळून घेऊया. बघा इथं माझे कुरकुरे बघा तळून झालेत उपासाचे. बघा किती छान क्रिस्पी झाले आहेत. बघा मस्त असे झालेले आहेत कुरकुरीत आणि छान, म्हणजे चवीला पण खूप छान झालेले आहेत. तुम्ही पण करून बघा, मस्त असे झालेले आहेत. माझे उपवासाचे कुरकुरे करून तयार आहेत. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा मी तुम्हाला आता खाऊन पण दाखवते कुरकुरे. बघा मी इथं दह्याची चटणी केलेली आहे. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. इथे बघा मी आता तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा किती छान कुरकुरीत झालेत, क्रिस्पी. आणि हे बघा किती छान असे झालेले आहेत.